शिक्षणमहर्षी शिवाजीराव जोंधळेंची संपत्ती हडपण्यासाठी बनावट मृत्यूपत्र तयार करणाऱ्या सावत्र भावांसह वकील, डॉक्टर अशा सहा जणांवर गुन्हा दाखल. जिल्ह्यात शिक्षणमहर्षी म्हणून नावाजलेले दिवंगत शिवाजीराव जोंधळे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नावे असलेल्या स्थावर व जंगम मालमत्ता हडप करण्यासाठी बनावट मृत्यूपत्र तयार करणाऱ्या सावत्र आई व सावत्र भावासह वकील, डॉक्टर अशा सहा जणांवर गुन्हा दाखल झाल्यानं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. खळबळजनक बाब म्हणजे तक्रारदार महिलेसह तिच्या कुटुंबाची संपत्ती हडप करण्यासाठी हत्या केली जाणार असल्याचा दावा करत मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे कुटुंबासह सुरक्षासह न्यायाची मागणी शहापूर तालुक्यातील आसनगाव येथे दिवंगत शिवाजीराव जोंधळे यांची मुलगी वर्षा प्रीतम देशमुख यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं channel Gavkari today news subscribe करा.
मी वर्षा शिवाजीराव जोंधळे, शिवाजीराव जोंधळ्यांच्या दुसऱ्या पत्नीची मुलगी. माझ्या बाबांनी एक रजिस्टर्ड will बनवलेली होती दोन हजार तेवीसमध्ये. पण ह्या लोकांनी जे अ, वैशाली जोंधळे, शिवा अ, सागर जोंधळे आणि देवेंद्र जोंधळे या लोकांनी माझ्या बाबांचे एक खोटं मृत्यूपत्र बनवलं, ज्याचे मी खूप सारे पुरावेही इकट्ठा केले आणि त्याच्यामध्ये अ, एक अ, मी फॉरेन्सिक टेस्ट केली माझ्या बाबांच्या सह्यांची, तीही फॉर्ज निघाली. आणि मी बाबांच्या लोकेशनही फोनमधनं जेव्हा मी जिओ लोकेशन फॉरेन्सिक टेस्टसाठी पाठवले, त्याच्यातही माझी बाबांची लोकेशन नाही कुर्ला आलेली आहे, जिथे ते डॉक्टर अरुण भुतेंकडे फिजिकल टेस्टसाठीही नव्हते गेले आणि नोटरीसाठी ते फोर्टलाही गेले नव्हते, जिथे ती विल खोटी फॉर्ज, तिथे बाबांनी नोटरीही केली नाहीये ती विल. तर या सगळ्या गोष्टी जेव्हा मला माहीत पडल्या, तर मी Bar Council of Maharashtra and गोवामध्येही doctor T C Kaushik ह्यांच्याबद्दल जे ॲडव्होकेट आहेत, ज्यांनी ती will notary केली, त्यांच्यामध्ये कंप्लेंट केली, तिथेही त्यांच्यावरती ॲक्शन झालं आहे. मग मी thirty first October twenty twenty फोरला आझाद मैदान पोलीस स्टेशनलाही ह्यांच्याबद्दल कंप्लेंट केली. सगळ्यांचे स्टेटमेंट आणि चौकशी अंती नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला बेनिफिशरी जे आहेत वैशाली जोंधळे, अ, सागर जोंधळे त्यांचे मुलं आणि अ, देवेंद्र जोंधळे व दोन विटनेसेस किशोर जोंधळे आणि चैतन्य बडवर आणि जे फिट मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट देणारे डॉक्टर अरुण भुते, नोटरी करणारे advocate doctor T C Kaushik आणि जे त्यांचे ॲडव्होकेट होते निलेश मांडगावकर, या सगळ्यांवरती एफ आय आर झालेला आहे. मला फक्त ह्याच्या अंती एकच म्हणायचं आहे की मी जेव्हा माझा बाबांचा फोन बघत होती, त्याच्यात मला एक मेलमध्ये त्यांचं एक मेल भेटलं मला मेलमध्ये त्यांच्या, त्याच्यामध्ये होतं की मन्ना, ते मला ला प्रेमाने मन्ना म्हणायचे, मन्ना व माझ्या कुटुंबाला मा मला मी जेव्हा हयात नसेल ह्याच्यात मारून टाकण्याची धमकी. तर मी ते बघून खूप धक्काच बसला मला. तर मी जेव्हा रेकॉर्डिंग बघितली त्याच्यामध्ये होतं की.
मग पुढे जाऊन सागर जोंधळे त्यांची त्यांची स्वतःची मुलगी बो बोलत होती त्यांच्याशी, वैष्णवी गायकवाड, ती बोलत होती त्यांना की पुढे जाऊन सागर जोंधळे प्रॉपर्टीसाठी तुमच्या दुसऱ्या कुटुंबाला व मला मारूनही टाकतील प्रॉपर्टीसाठी. म्हणून माझं माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्याकडे विनंती आहे की मला तुम्ही तुमची लाडकी बहीण आहे म्हणून ह्याच्यासाठी माझी तुम्ही रक्षा करा आणि मला ह्याच्यातनं प्लीज न्याय द्या. धन्यवाद.